चला आज बनवूया गोल kanda bhaji, एकदम गुबगुबीत असे बनवलेत आपण. हे बघा, आपण हॉटेलमध्ये भेटतात ना, गाड्यावर पण भेटतात असे, एकदम परफेक्ट रेसिपी आहे आणि फक्त 5 मिनिटाच्यात आपण ही kanda bhaji तयार केले. तर kanda bhaji कशी बनवली याचा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. kanda bhaji बनवण्यासाठी आपण इथे 2 कांदे घेतलेत बघा, मीडियम साईजचे होते आणि एकदम बारीक असे चिरून घेतले. तर कांदा एकदम बारीक चिरून घेतला आपण, त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर 1 चम्मच ओवा घेतलाय, तर ओवा आपण असा हातावर थोडासा असा क्रश करून टाकूया. ओवा असा हातावर चोळून टाकला ना तर छान असा फ्लेवर येतो भज्यांमध्ये आणि डायजेस्टसाठी पण खूप मदत करतो, त्यामुळे ओवा थोडा मी जास्त टाकला इथं. त्यानंतर मी इथे 1 चम्मच भरून असं हिरवी मिरची मी ठेचून घेतलेली बघा, थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. काल भजी बनवले होते त्यात मी हळद टाकली नव्हती, आणि आज मी थोडीशी हळद टाकली याच्यामध्ये. चिमूटभर असा खायचा सोडा, एक मिनिट हे फक्त मिक्स करून घेऊया. इकडे 1 वाटी बेसन पीठ घेतले, वजनाने 150 ग्रॅम आहे बेसन पीठ. आता थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊया. थोडं पाणी, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. तर आपण इथे 1 ग्लास पाणी घेतले, मी किती लागतं पाणी ते पण सांगते तुम्हाला. तसं थोडं थोडं आपण मिक्स करून घेऊया. तर बाकीचं राहिलेलं पण बेसन पीठ आपल्याला टाकायचे. हे बघा व्यवस्थित मिक्स केलं आणि पूर्ण बेसन पीठ आपण टाकलं याच्यामध्ये आणि पूर्ण पाणी टाकलेलं आहे आपल्याला. तर 2 ते 1-2 चम्मच फक्त ग्लासमधले राहिले. आता हे 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवून घेऊया. तर इथे बघा 10-15 मिनिटं आपण साईडला ठेवलं होतं, तर व्यवस्थित असं बेसन पीठ पण आपलं फुगले. चला भजी बनवायला घेऊया. इकडे तेल बघा आपलं व्यवस्थित गरम झालंय. आता याच्यामध्ये काल भजी बनवले होते त्यामुळे इथे तेल काळं आहे थोडंसं दिसत असेल तुम्हाला, त्याच्यातच आपण बनवूया. तर गोल गोल अशी भजी आपण टाकूया बनवायला. जास्त जाड नाही करत आहे मी, तर हे फुगतात पण, खायचा सोडा टाकलाय ना आपण याच्यात, तर थोडेसे हे फुगतील पण, त्यामुळे थोडे बारीक बारीक टाकले. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे आपण टाकूया.
तर भजी लगेच आपण टाकलेत ना, तेल व्यवस्थित गरम झालेले ते बघा एका साईडने स्वतःहून पलटी व्हायला लागले ते. गॅस लो टू मीडियम ठेवलाय. जर तुम्ही फास्ट गॅस केलं तर वरूनच डार्क होते ना, आतमध्ये व्यवस्थित शिजणार नाहीत, कच्चेच राहतील. त्यामुळं लो टू मीडियम गॅसवर छानपैकी असं फ्राय करून घेऊया. 2 ते 3 मिनिटामध्ये असंच ठेवूया. बघा इथे मला पूर्ण 4 मिनटं लागले आणि 4 मिनिटामध्ये आपलं भजी बघा डार्क असा कलर आला याला छानपैकी. मी तुम्हाला दाखवते जवळून, बघा मस्त कलर आलाय. आता हे आपण काढून घेऊया. एकदम मस्त अशी भजी झालीत आपली. अशाच पद्धतीने आपले बाकीचे जे राहिलेले आहेत ते पण झटपट आपण तळून घेऊया. आणि तेल जास्त बाहेर हलवायचे पण नाही आणि तेल व्यवस्थित मीडियम हीटवर असलं ना तर तेलकट पण होत नाही, जास्त तेल ओसत नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळी आपली भजी तळून घेऊया. ते बघा भजी आपली गरमागरम तयार झाले आणि एकदम गुबगुबीत अशी आपली भजी बघा तयार झालेत. गरमागरम सर्व करूया. तर याच्याबरोबर आपण गरमागरम चाय पण बनवलेला आहे. ते बघा एकदम मस्त अशी आपली भजी तयार झालीत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते आतमधून व्यवस्थित, त्याला जाळी पण आहे हे बघा, आणि सॉफ्ट पण एकदम खुसखुशीत अशीच आपली भजी तयार झाले. तर तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.